कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानंतर त्याला कोणत्या बाबी पूर्ण कराव्या लागतात यासंबंधीची माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. काढलेला आहे. महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982मध्ये दिलेल्या तरतुदीच्या अनुषंगाने एखादा कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यास त्याचे निवृत्तीवेतन प्रकरण महालेखापाल यांच्याकडे सादर करताना सेवानिवृत्ती वेतन प्रकरणे अभ्यासपूर्वक पाठवल्या जात नाही. त्यामुळे सेवानिवृत्ती वेतन प्रकरणे महालेखापाल यांच्याकडून आक्षेपित होऊन परत केली जातात. त्यामुळे सेवानिवृत्ती प्रकरणे सादर करताना खालील बाबीची पुरेपूर पूर्तता करूनच प्रकरण सादर करावे, जेणेकरून प्रकरण महालेखापाल यांच्याकडून आक्षेपविरहित पारित होतील. 1. संस्था 100% अनुदानावर कोणत्या दिनांकापासून आली याबाबत सेवा पुस्तकात सविस्तर नोंद घेऊन अनुदान मंजुरीचे पत्रासह निवृत्तीवेतन मंजूर प्राधिकरणाचे 100% अनुदानाचे प्रमाणपत्र जोडावे. 2. संस्था दिनांक 1/11/2005 नंतर 100% अनुदानावर आली असल्यास अनुदेय निवृत्तीवेतन नियमाप्रमाणे प्रकरण सादर करावे. 3. पूर्वीच्या आस्थापनेवरून राजीनामा दिल्यानंतर नवीन आस्थापनेवर नियुक्तीने रुजू झाल्यावर पूर्वीच्या आस्थापनावरील सेवा नवीन नियुक्तीला सक्षम प्राधिकाऱ्याकडून जुळवून घेतल्याशिवाय ती नियमित सेवा होणार नाही. असे निदर्शनास आले की पूर्वी आस्थापनेवर राजीनामा दिल्यावर नवीन आस्थापनेवर पूर्वीचे वेतन संरक्षित करून वेतन निश्चित करण्यात येते आणि सेवा नियमित झाल्याचे दर्शविले जाते. परंतु एकदा राजीनामा दिल्यावर पूर्वपदाचा सेवेचा हक्क गमावला जाते. त्यामुळे पूर्व आस्थापनेवरून राजीनामा न देता कार्यमुक्त होणे आवश्यक आहे. 4. आर्थिक वर्ष संपल्यावर 1 एप्रिल ते 31 मार्च या कालावधीमधील सेवा कार्यालय प्रमुखाचे प्रमाणित केल्याची नोंद सेवा पुस्तकात घेणे आवश्यक आहे. 5. दोन संस्थेमध्ये सेवा असल्यास दोन्ही संस्था केव्हापासून 100% अनुदानावर आल्या आहेत याबाबत दोन्ही संस्थेचे मंजुरी आदेशासह सेवा पुस्तकात नोंद आवश्यक आहे. 6. सेवा पुस्तकात वेगवेगळ्या तारखेत वर्षात असाधारण रजा एक्स्ट्रा ऑर्डिनरी लीव्ह दर्शविण्यात येतात, परंतु उक्त रजा वैद्यकीय कारणास्तव मंजूर करून उक्त कालावधी नियमित करण्याचे आदेश पारित करून सेवा पुस्तकात नोंद आवश्यक आहे. अन्यथा उक्त कालावधी खंड असल्याचे निवृत्तीवेतन प्रकरणात दर्शविण्यात यावा. 7. वेतनवाढी थांबविण्यात येतात. वेतनवाढी थांबवण्याचे आदेश सोबत जोडण्यात येत नाही किंवा नोंदी सेवा पुस्तकात घेण्यात आल्याचे दिसून येत नाही. 8. निलंबन कालावधी असल्यास तो निवृत्तीवेतन प्रकरणात दर्शवून सेवा पुस्तकात नोंद घेणे आवश्यक आहे. एखादा फौजदारी प्रकरणात गुन्हा दाखल झाल्याचे निलंबित कर्मचारी यास न्यायालयाने निर्दोष ठरविल्यास निलंबनाचा अनुषंगाने संस्थाचालक संस्थास्तरावर चौकशी समितीद्वारे अहवाल पारित करणे आवश्यक आहे व त्यानुसार निलंबन कालावधी देय अनुदेय रजा घेऊन नियमित करणे व सेवापुस्तकात नोंद घेणे आवश्यक आहे. अन्यथा निलंबन कालावधी हा खंड समजण्यात येईल. 9. सेवापुस्तकात नियुक्तीचा तथा सेवानिवृत्तीचा दिनांक अचूक नोंदविणे व त्यानुसारच निवृत्तीवेतन प्रकरण उक्त तारखा अचूक नोंदवणे आवश्यक आहे. 10. वित्त विभागाचे शासन निर्णय दिनांक 28/6/2023च्या अनुषंगाने मानीव वेतनवाढ नॅशनल इन्क्रीमेंट देताना कर्मचाऱ्याने घेतलेल्या शेवटच्या वेतनावर मागील 12 महिने वेतन घेणे आवश्यक आहे. सेवानिवृत्तीच्या दिनांक 1 जुलै पूर्वी पदोन्नती झाल्यास 1 जुलै पूर्वी पदोन्नतीच्या वेतनावर किमान 12 महिने काम करणे आवश्यक आहे. 11. संस्था दिनांक 1/11/2005 नंतर 100% अनुदानावर आली असल्यास व कर्मचारी दिनांक 1/11/2005 पूर्वी निवृत्त होऊन संस्था 100% अनुदान नसेल तर 100% अनुदान पूर्वीची सेवा ही अर्हताकारी सेवा क्वालिफाईंग सर्व्हिस म्हणून गणल्या जाणार नाही, ती नॉन क्वालिफाईंग सर्व्हिस म्हणून गणल्या जाईल. अर्हताकारी सेवा नॉन क्वालिफाईंग सर्व्हिस ही अर्हताकारी सेवा असल्याने शासनाची प्रशासकीय मान्यता आवश्यक राहील. 12. एकट्या शासकीय कर्मचाऱ्याच्या निवृत्तीवेतनधारकाच्या मृत्यूनंतर अवलंबून असलेल्या त्याच्या आईवडिलांना कुटुंब निवृत्तीवेतन देण्याबाबत वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 22/1/2015 अन्वये फॉर्म क्रमांक 3A मध्ये कर्मचाऱ्याने त्याच्या हयातीत स्वयंघोषणापत्र भरून देऊन सेवा पुस्तकात नोंद घेणे आवश्यक आहे व त्यानुसार निवृत्तीवेतन प्रकरण सादरकर्ता अधिकाऱ्याने प्रमाणित केले असावे. 13. निवृत्ती वेतन नियम तथा राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्याचे निवृत्तीवेतन मृत्यूनी सेवा उपदान अंशराशीकरण गटविमा जोड योजना अपघात विमा भविष्य निर्वाह निधी राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना अंतर्गत आवश्यक नामनिर्देशन भरून त्याची सेवा पुस्तकात नोंद घेणे आवश्यक आहे. निवृत्तीवेतन प्रकरण सादर करताना कर्मचाऱ्यांचा फॉर्म क्रमांक 6वर मोबाईल क्रमांक नोंदवणे आवश्यक आहे. म्हणजे कर्मचाऱ्याने आपलं सर्व्हिस बुकमध्ये गटविमा, अपघात विमा योजना, भविष्य निर्वाह निधी GPF, राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना यासाठी नामनिर्देशित फॉर्म भरून त्याची नोंद सेवा पुस्तकात करणे आवश्यक आहे. वरीलप्रमाणे 14 मुद्दे जे आहेत हे कर्मचाऱ्याने निवृत्तीवेतन मान्य करण्याच्या अगोदर त्याची पूर्तता करणे आवश्यक आहे. अशी पूर्तता केल्यास निवृत्तीवेतन हे लवकर मान्य होईल आणि आपलं पेन्शन हे लवकर सुरू होईल. याकरिता हे परिपत्रक शासनानं काढलेलं आहे. हे आपल्याला मार्गदर्शक असं राहणार आहे. मार्गदर्शक आपल्याला असं वाटत असेल, माझा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.